नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज तृप्तीच्या पप्पांच्या आजी म्हणजेच माझ्या आजी सासूबाई आणि तुरू आणि शिवच्या आलेल्या आहेत पणजी आजी. पणजी आजी चितपूरला असतात, आहे की नाही आजी?
हा, नमस्कार नमस्कार.
नमस्कार करा आपल्या मंडळींना. आजीबाई आल्या का मला शेंगा फोडून देत असते, त्या मला म्हण भुईमुगा शेंगा द्या आणून, मी फोडून ठेवते. आजीबाईंनी ही एक बरणी ना अशी अजून एक बरणी भरून तोडले आले. आणि शिवदादा उठलेला आहे, मस्त खेळतोय बघा. काय झालं? गणपती बाप्पाचा आवाज आहे ना तुला? काय झालं? मी लावून देते थांबा. हे त्याचा आवाज बंद करून गेली तुरुबाळ. त्याला गणपतीचं कार्टून खूप आवडतं. आज तृप्तीश पप्पांना वरती जायचं होतं वावरामध्ये. आम्ही जे नवीन नेपियरची लागवड केली त्याच्यामध्ये जरा उचल उचल गबळ झालंय. ते म्हटले ते मी जातो एकटा, उद्या सकाळी परत. म्हटलं नको चला, आज आजी आलेले आहेत तर दादूला बघायला पण आहे आणि तो जरा खेळायच्या मूडमध्ये, तर त्यांना म्हटलं चला आपण दोघं पण जाऊ, तेवढंच थोडं लवकर होऊन जाईल. तुरुबाळ पण आलंय स्कूलमधून. कुठून आणले का झाडं? आपट्याची पानच आहे काय नू? हा आपट्याचीच पानं आहे ना हो, आपट्याची पानाची झाडं आहे ते. हा आम्हाला जायचंय वावरात. कुठून आणले? हा का, बरं चला चला. तू पण येणार आहे का ग वावरात? चल हे इथं ठेव तुळशीच, तिथं तिथं ठेव, तिथं ड्रिपचं पाणी चालू आहे चाफ्यात झाडापाशी. हा बाबा लावून देतील. स्कूलमध्ये बघा कशी माकड चाळे चालू आहे. पडशील बर का, बघा सर्कस तुट नाही तर तुला तरी लागण पडली तर. हाय कर ना मंडळींना.
हाय.
यायचं ना तुला वावरात का थांबती घरी? यायचं ना, चल मग बाई येऊ का आम्ही जाऊन? हा दादू खेळतोय घरामध्ये. तर चला मंडळी आता भेटू वावरात गेल्यावर. जातो पटकनी वावरात, डोकं बिकं बांधितो. दिसते का ग मी?
हा हा, तुला काय वाटलं?
येतो तुला काढतो व्हिडिओ. चल मग, मला वाटलं मला वाटलं तुला येतच नाही.
एकदा नव्हता काढलाय.
चल मग आपलं नेपियर दाखव बरं, चल पुढं होऊन दाखवावं असं कसं. चल तुला शिकवते मी हा व्हिडिओ काढायला. मंडळी सांगा बरं का, तुरुनी व्हिडिओ काढला यो कसा आलाय. अगं वरती नाही, असं सरळ धरायचं कॅमेरा. हे बघा आपलं इथं सुपर नेपियर लावलेलं होतं, जिथं आपण ड्रिपच्या नळ्या पसरवल्या त्या ड्रिपवरती, आणि पावसाने पण एकदम मस्त झाले नेपियर आहे ना. असं धरायचं कॅमेरा.
हा
हे बघा इकडं आपलं स्मार्ट नेपियर आहे ते माझ्याकडे आता. हे बघ स्मार्ट नेपियर, इकडं तणनाशक मारलेलं होतं आपण, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये एवढं गवत नाहीये. हे बघा एकदम, हे बघा. आणि याच्यामध्ये अरे बापरे निम्म्यापर्यंत तृप्तीश पप्पांनी काढलेलं आहे. इथं जर बघितलं तर असं वाटतं नाहीच आहे गवत. हे पण निम्म्या भागापर्यंत तृप्तीश पप्पांनी बरंच उचल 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 गबळ उचललंय. त्यांना म्हणलं चला आज मी पण येते मदतीला. इकडं तणनाशक मारायचं गवत नाही. हे पण लाल लावलेलं आहे ना, चार पाच किती सहा सारे लावले आहे ना. हे लालचं एकदम मस्त उतरलंय बरं का. लालचं सांधायची गरज नाही ना आता.
सांगावला ना का? हे अख्खं वावर तृप्तीच्या पप्पांनी एकट्यांनी लावलेलं आहे. <laughs> चला मंडळी, आता आम्ही घेतो काढून गबळ. तुला बाळा तू इथं बसती ना?
नाही, मी काय इथं काय बसायला आले का?
मग मग कशाला आली?
गवत काढायला काय?
तुला येतं गवत काढता? काढ मग चला. अरे वरून वरून नको, मधून चालायचं खाली, वर सपाट करशील.
फक्त गवतच उपट पण
नेपियर उपटून. तुला नेपियर मधला आणि गवतातला फरक कळतो का?
हा,
कळतो ना? काढ मग. त्या सरीत नाहीये. चल माझं खुरप कुठे आहे ग? हाय हाय. चला मंडळी.
काय करती?
व्हिडिओ बाहेर काढते.
हा येतं तुला येतं?
मग
राहिली ती का ग?
मला येतय ग. एकदा नव्हता काढला का?
इकडे लय हरळ झाली
मग ते हरळ बांधे ना.
बांधाला.
हम्म गवत होतं वर टाक बर का.
हा वरंब्यावरच टाकले. टोकर आणायला लागत होती आपण गोळा करायला.
काय ना वाळून जाईन ती.
जाईन का?
हा ते काय हे काय मोठं गवत आहे का?
पडशील तू, नको ए तू नको उपटू. व्हिडिओ काढता काढता आणि हे करता करता तू गिनी उपटायला बसली.
हम्म
आधीच त्या लालचा जीव चाललाय.
हम्म
उन्हाने का काय नाही ते कळाना, कर्जळू राहिलंय ती.
धर धर तू तू कर आणि मी काढणार.
का म्हण कटाळी का? म्हणजे मी व्हिडिओ काढून तू गवत काढती का? पाय दुखती नाही बाई. हे पहा मंडळी, इथून इथून इकडचं अख्खं जे आहे ना ते तृप्तीच्या पप्पांनी एकट्याने काढलं पण आहे. आता इथून इकडंच गवत राहिलंय फक्त. एवढं वाटतंय एवढं तासभरात होऊन जाईन आपल्याला आहे ना? अय अक्का माझी, अय माझी अक्का बाई, अगं वरंब्यावर नको ना बसू खाली.
चालू आहे आता प्रयत्न.
ते पुढं बघते याचं झाड ते लागन पायाला काठी लागतील. हे परेड पेर मस्त आले पण कर्जळू राहिले कुठं मुडं. चला घेऊ पटापटा एवढं देऊ लावून काढायला.
त्याला ऊन नाही भेटलं ना ग नेमकं मोठं व्हायचं टायमिंग मध्ये.
हा नुसतं आबळ आबळ वातावरण होतं, आबळ आबळ वातावरण.
हा आता पाणी सोडलं होईन थोडाफार फरक.
पप्पाच्या खाली गेलं तर नाही
हा ना.
हम्म आणि काय झालंय हे आपण पहिले बेटाड त्याच्यात राहिले ना मातीत, त्या बेटाडांना का उनी लागली, उदय लागल्यामुळे त्या उदयचा परिणाम झाला याच्यावर सगळा.
चला आवरू. हा त्याला औषध सोडावं लागणार.
हा ना उन्हीचा स्प्रे मारावा लागत.
आता पाणी द्यायचं ना त्याला.
हम्म
बाळा काय काढ राहील तू?
काट्याची झाड
काट्याचे बिलायती गवत का?
झाड. हा
ते इकडच्या बाजूला लय, तिकडे नव्हता पप्पा, तिकडं सपा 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 काढून घेतलं.
हे बघ, हे बाई
आज इतकं इकडं बिलायती आहे. तृप्तीश पप्पा म्हणले तुम्ही इथं काढा, हे काय पूर्ण आजच्या आज उरकणार नाही. मी तर त्या कोपऱ्यातलं काँग्रेस उपटी तर तिथं जशी मेथीची भाजी आली. <laughs> एक तर तुरू त्यांना विळा मागत होती, मला खुरपं द्या मला खुरपं द्या. काटेरी गवत काढायला मला लय काटे टोचू राहिले म्हणे.
झालं पुढं काही.
पुढं नाही बाळा, इथून इकडंच आहे आता. तिकडचं पप्पांनी काढलंय, तिकडं हे नव्हतं ना बिलायती, त्याच्यामुळे इकडं प्रत्येक ठिकाणी थोडं हलून द्यावं लागत आहे. तिकडच्या कोपऱ्याला तर लय बिलायती गवत आहे, बारीक बारीक म्हणलं बारीक आहे तेच काढून टाकावा. हे बघा बिलायती गवत, त्याला काटे येते, मोठं झालं एकदा जर पांगलं ना फुटलं ना बी त्याचं. हे पहा एकदम दाट आहे इथं या वावरामध्ये ना, इकडच्या बाजूलाच लय बिलायती गवत आहे. हे बघ काटे काटे काटे, ते उपटून घेतलं म्हणजे गिन्नी तोडायच्या वेळेस अडचण येणार नाही. अय नाचू नको, चल. इकडून तिकडे गेलो असतो ना, तिकडून इकडे कशाला दमती ती.
अरे येडा.
खालून चल बाळा, गिन्नी मोड आणि ते आधीच त्याचा जीव चाललाय. अहो मी लालचं एक दोन उपटून पाहिलं, त्याला मुळ्याच नाही फुटल्या. नाही ना, हा ना, परत सांधावं लागल सगळं. तू का म्हणून नाचती ग?
मज्जा वाटत का?
काय मज्जा वाटत. चालली का पप्पाकडं?
नाही.
मग
ये फडसर पोहू शाळेत.
काय होईल साऱ्या पाहून?
आता पप्पा
<laughs> चालन चल, मी घेते आवरून आता.
तरी कोणता तिथपर्यंत पप्पा पण
बेटा अंधार पडायला लागलाय, चल चल बाबू चल.
धरा आता.
मा बच्चा का बाई इकडे चल. काय झालं? चला
सरक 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 सरक.
आवरा, अंधार पडायला लागलाय.
झालंय झालंय झालंय. याच्यात आहे ना कुठं मुडच हे गवत आहे मोठं मोठं ते इलायची.
हं
झालंय मग जवळजवळ निम्न झालं.
आवर चाल, अंधार पडलाय.
चला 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 झालं. चला मंडळी, आजचा लोक आपण या ठिकाणीच थांबूया. बरंच झालंय आता, अजून अर्ध वावर राहिले. तिकडचं कोपरं सगळं काढलं का हो काँग्रेसाचं?
हा
हे पा इथून इकडचं झालं, इथून इकडचं राहिलंय. आता उद्या सकाळी थोडं लवकर येऊ. चल बाळा, अय बाळा, अहो या बाळा खड्डा पा केवढं केलंय.
काय केलं?
अयो बाबू, चला पळू नको, खाली वाय खाली वाय खाली वाय वरंब्याच्या. अय बच्चा, बच्च्याचा मूड जरा बिनसला. मी तिला आधी म्हणलं होतं पै पै जाय घरी, दादूकडं पण नंतर म्हणलं नको, तृप्तीश पप्पा म्हणले ग बाय नको पाठवू एकटीला. ती रुसली मग मला एकटीला घरी नाही जाऊन दिलं. चला मंडळी, आता अंधार पडायला लागलाय, आम्ही चाललोय घरी. दादू पण बराच वेळ झाला खेळतोय. हा जाय पै पै, आम्ही गाडीवर येतो. हा <laughs> बाय.
गाडी चल गपचीत.
<laughs> चला मंडळी, बाय बाय. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.